तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर Electrician Aniket. तर आज मी तुम्हाला माहिती देणार आहे 2 BHK मध्ये वॉल कटिंग करताना किती स्विच बोर्ड काढावं लागतात आणि कुठल्या हाईटला येतं ती सगळं सांगतो, त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर घरात एंट्री करताना पहिला स्विच बोर्ड म्हणजे 2 मॉडेलचा. ही बोर्ड असते बेलसाठी, हे जे हाईट आपण 4.5 फुटाच्या वर टाकतो. तर हे झालं आपला पहिला बोर्ड. तर दुसरा बोर्ड इकडे आपण 3 मॉडेल टाकलेला आहे. ती कशासाठी टाकलाय तर मोटर लावली ते बाहेर, त्यामुळे आपण एक 3 मॉडेल बोर्ड टाकलेला आहे. ह्या बोर्डाची हाईट पण एक 4.5 ते 5 फुटाच्या लेवलला टाकलेला आहे. तर हे स्विच बोर्ड झालं घराच्या बाहेर. तर आता घराच्या आतमधलं स्विच बोर्ड सांगतो किती काढावं लागते आणि केवढ्या हाईटला येतं. तर मेन म्हणजे आपण पहिल्यांदा हॉलमध्ये आलो, ही जी समोर बोर्ड दिसतं ही टीव्हीसाठी आहे. तर हिची हाईट तुम्हाला सांगतो किती घ्यायची. तर रेग्युलर मध्ये टीव्हीच्या बोर्डाची हाईट पण 4.5 फुटावर टाकते ती. जर फर्निचर असेल तर साईज चेंज होते, फर्निचर मध्ये आपल्याला बोर्ड खालीवर टाकायला येतो, त्यामुळे फिक्स असेल तर 4.5 फुटावर बोर्ड टाकलेला चांगला. ही झाला हॉलमधला पहिला बोर्ड. दुसरा बोर्ड म्हणजे एसीचा. तर एसीचा बोर्ड कुठं काढावा, ज्या साईडला खिडकी आहे, ज्या साईडला बाहेर कॉम्प्रेसर बसते त्या साईडला एसीचा बोर्ड काढावा लागतोय. आणि एसीच्या बोर्डाची हाईट 8 ते 9 फुटाच्या मध्ये टाकलेला चांगला. तर ही झाला हॉलमधला दुसरा बोर्ड. तर आता तिसरा बोर्ड म्हणजे मेन हॉलमध्ये एंट्री केल्या केल्या दरवाजा साईडला जे बोर्ड आहे ती मेन बोर्ड असते हॉलचा. तर ह्या बोर्डाची हाईट 4.5 फुटच असते. आणि हॉलमधला मेन बोर्ड म्हणजे 18 मॉडेल टाकावं लागते, कारण हॉलमध्ये POP केली लाईटीच पॉईंट जास्त असतं, त्यामुळे 18 मॉडेल टाकलेला कधी पण चांगला. त्याच 18 मॉडेलच्या खाली एक 4 मॉडेल बोर्ड टाकावं लागते, ती म्हणजे फुट लाईटीला. कोण टाकते कोण टाकत नाही, पण आम्ही रेग्युलर कामावर टाकतो. तर ही 4 मॉडेल बोर्ड आपण फुट लाईट सेट टाकतो आणि त्या 4 मॉडेलची हाईट खालून एक 10 इंचाच्या वर टाकतो, म्हणजे फरशी प्लस कर्टिंग इथे, त्यामुळे 10 इंचाच्या वर टाकलेली चांगली. तर हॉलमध्ये अजून एक बोर्ड लागते, ती म्हणजे सोप्यापाशी चार्जिंग पॉईंट लागते, त्यामुळे आपण एक 6 मॉडेल बोर्ड टाकलेला इथं कोपऱ्यात. तर ही झालं रेग्युलर कामावरचं हॉलमधलं बोर्ड. फर्निचर आणि POP असली तर बोर्ड वाढते ते आणि कमी पण होते ती वेगळा विषय, पण रेग्युलर मध्ये तर एवढंच निघतंय. तर हॉलमधलं बोर्ड आपण बघितलं किती असते. तर आता किचन मधलं सांगतो किती स्विच बोर्ड असतात किचन मध्ये. तर ही समोर जी बोर्ड आहे किचन वाटा एंड झाल्यावर बोर्ड आहे. तर इथं फिल्टरसाठी एक पॉईंट निघतंय, एक्झॉस्टचा पॉईंट आणि देवघरच्या पॉईंट साठी बोर्ड आहे. तर या बोर्डाची हाईट 4.5 फुटाच्या वर आहे. किचन मधला दुसरा बोर्ड म्हणलं तर किचन वाटा एंड झाल्यावर एक बोर्ड काढावं लागते. किचन वाटा एंड झालाय त्या साईडला एक बोर्ड लावा 6 मॉडेलचा, एक फ्रीज साठी पॉईंट होतोय आणि दुसरा मिक्सर लावले ते शेगडी लावले ते त्यासाठी बोर्ड आहे. ह्या बोर्डाची हाईट पण 4.5 फुटाची इथे. किचन मधला तिसरा बोर्ड म्हणजे मेन बोर्ड, दरवाजा साईडला एंट्री केल्या गेल्या एक 18 मॉडेल टाकलेला आहे, ह्याची हाईट पण 4.5 फुटाच्या वर आहे. तर ही स्विच बोर्ड झालं किचन मधलं. तर आता आपण बेडरूम मधलं बोर्ड बघू किती असतात बेडरूम मध्ये स्विच बोर्ड. बेडरूम मध्ये एंट्री केल्या गेल्या 18 मॉडेल बोर्ड टाकलेला आपण दरवाजा साईडला, त्याची हाईट खालून 4.5 फुटाच्या वर आहे. प्रत्येक ठिकाणी आम्ही 18 मॉडेल बोर्ड का टाकतो ही जर माहिती नसेल तर लास्ट पर्यंत बघा, तुम्हाला सांगतो मी कशामुळे टाकतो. तर ह्याच 18 मॉडेलच्या खाली आपण एक फुट लाईट पॉईंट टाकतो, ती म्हणजे 4 मॉडेलचा बोर्ड टाकतो आणि त्याची हाईट पण खालून 10 इंचाच्या वर असते. तर बेडरूम मध्ये अजून एक बोर्ड गरजेचं आहे, ती म्हणजे जिथं आपण बेड टाकतो त्या साईडला एक बोर्ड टाकावं लागते, ती म्हणजे चार्जिंग पॉईंटला आणि 2 वे स्विचला. तर ह्या बोर्डाची हाईट खालून 3.5 फुटाच्या वर असते. तर बेडरूम मध्ये आतापर्यंत 2 स्विच बोर्ड बघितले आपण. तिसरा बोर्ड म्हणजे एसी साठी असते, ती कोण टाकते कोण नाही, पण एसी साठी आम्ही स्विच बोर्ड काढून ठेवतो. आणि एसीच्या बोर्डाची हाईट खालून 8 ते 9 फुटाच्या मध्ये टाकलेले कधी पण चांगले असते. तरी आतापर्यंत आपण बघितलं एक हॉल, एक किचन आणि एका बेडरूम मध्ये किती स्विच बोर्ड असतात. तर दुसऱ्या बेडरूम मध्ये पण सेम असत, तर दुसऱ्या बेडरूम मध्ये सेम असंच करायचं. तर मेन एंट्री केल्या केल्या दरवाजा साईडला एक 18 मॉडेल बोर्ड टाकलेला आहे, त्याची हाईट पण खालून 4.5 फुटावर आहे. खाली एक फुटला डीज आहे, त्याची पण हाईट खालून 10 इंचावर टाकलेलं आहे. आणि एक बेडचा बोर्ड टाकलेला आहे, त्याची हाईट खालून 3.5 फुटावर टाकलेला आहे. आणि एक एसीचा बोर्ड काढलेला आहे. तर हे झालं 2 BHK मधलं स्विच बोर्ड. तर राहिले फक्त बाथरूम, त्याचं पण सांगतो. तर बाथरूमच्या बाहेर एक आपण 12 मॉडेल बोर्ड टाकलेला आहे, हिची हाईट पण एक 4.5 फुटाच्या वरीच आहे. तर ही 12 मॉडेलमध्ये 2 बाथरूमचं पॉईंट येणार, त्याच्यामुळे 12 मॉडेल टाकलेला आहे. आणि बाथरूममध्ये म्हणलं तर एक गिझरसाठी 3 मॉडेल बोर्ड टाकलेला आहे, त्याच्या हाईट खालून एक 6 फुटावर टाकलेला आहे आपण. तर आतापर्यंत मी तुम्हाला सगळं 2 BHK मधलं किती स्विच बोर्ड असतात आणि किती हाईटला आहे ते एवढं सगळं सांगितलेलं आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की 18 मॉडेल बोर्ड कशामुळे टाकतो तुम्हाला सांगतो. तर गावाकडं कसं स्विच बोर्डमध्ये सॉकेट जास्त लागायचे असते, त्यामुळे आम्ही प्रत्येक ठिकाणी 18 मॉडेल बोर्ड टाकतो. कुठं POP केली तर त्याला उपयोगाला येतंय, हॉलमध्ये, किचनमध्ये, बेडरूममध्ये. पुन्हा पॉईंट शिल्लक राहत नाहीत 12 मॉडेलमध्ये, त्यामुळे आम्ही प्रत्येक ठिकाणी 18 मॉडेल बोर्ड टाकतो. तुमच्या घरात किती स्विच बोर्ड आहेत कमेंट करून सांगा. आणि अजून इलेक्ट्रिकल बद्दल व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.